1. हिरव्या भाज्या शिजत आल्या की त्यात चमचाभर मीठ टाकावे, म्हणजे त्यांचा हिरवागार रंग टिकून राहतो. 2. हिरवी मिरची, कोथिंबीर, निवडलेली भाजी नुसती फ्रीजमध्ये ठेवली तर काळी पडते व सडते. ती एका वर्तमान पेपरमध्ये गुंडाळून डब्यात ठेवली तर जास्ती टिकते. 3. बटाटे चिरले की पाण्यात टाकून ठेवले तर काळे पडत नाही. 4. भाकरी भाजताना झारा चांगला असावा. त्याचबरोबर भाकरी तव्यावरून उलटताना झारा पाण्यात दरवेळी भिजवावे, त्यासाठी एक भांड्यात पाणी ठेवावे, याने भाकरी सहज तव्यावरून सुटते. 5. हिरवी मिरची मिक्सरमधून बारीक ठेचून त्यात लिंबू, मीठ घालून फ्रीजमध्ये ठेवावी. चांगली टिकून राहते व रंग बदलत नाही. 6. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून उतू जाऊन भात कुकरमध्ये सांडतो. हे टाळण्यासाठी कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. 7. कणिक मळताना ती परातीत, ताटात न मळता कढईत तसराळे, मोठा बाऊल यात मळली तर मळायला सोपी जाते. 8. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात, तुपात तळायचे असतील, मंद गॅसवर तळायचे असतात किंवा तेल जास्त गरम झाले असल्यास पॅन थोडा वेळ गॅसवरून उतरवून तेल थोडे गार होऊ द्यायचे आणि मग त्यात काजू टाकायचे, म्हणजे मग करपणार नाही. 9. नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यावर माशा चिलट बसत नाही. नकळत पदार्थामध्ये धूळ, किडामुंगी वगैरे पडत नाही. 10. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक, अगदी 4 ते 5 पाने चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते आणि त्यायोगे पालकही खाल्ला जातो. 11. घरी थोडे वरण शिल्लक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी काही भाजी, काही तोंडी लावणं करायचं आहे. अशावेळी जर घरी पालक असेल तर तुरीच्या डाळीची नेहमीप्रमाणे आमटी करावी व भरपूर पालक चिरून घालावा व चांगला शिजू द्या. ही पालकाची झटपट पातळ भाजी तयार होते. 12. कोबीची भाजी उरली असेल आणि परत ती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ती गॅसवर परतून घेऊन त्यात डाळीचं पीठ 1 ते 2 चमचे घालून, एक वाटी भाजी असेल तर 1/2 चमचा डाळीचं पीठ या प्रमाणात घालून परतून घ्या आणि नेहमीप्रमाणे कणिक मळून कणकेत हे सारण स्टफ करून कोबीचे स्टफ पराठे बनवा. 13. कोणत्याही पाककृतीत पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब्स 10 ते 15 मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत 5 मिनिटे पनीर निथळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार.
14. कोणताही पुलाव, जिरा राईस, स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदुळाच्या दीडपट पाणी घालावे आणि 2 शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा फडफडीत होतो. 15. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. 16. काही भाज्या उसळी भात करताना तयार बारीक पूड केलेले मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशा वेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी एक चमचाभर तेलात थोडा मसाला घालून मग ते तेल फोडणीमध्ये घातले तर मसाले करपत नाहीत आणि मसाल्याचा स्वादही पदार्थात चांगला उतरतो. 17. कोथिंबीर आणल्यानंतर शक्यतो त्याच दिवशी निवडावी. मग एक प्लास्टिकचा आडवा डबा घेऊन त्यात एखादे मोठ्या रुमाला इतके सुती कॉटनचे कापड ठेवून त्यात ही निवडलेली कोथिंबीर ठेवली व त्याच कापडाच्या टोकांनी झाकली आणि मग डब्याचे झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवले असता बरेच दिवस ताजी राहते. फक्त जेव्हा जेव्हा कोथिंबीर घेण्यासाठी डबा उघडू त्यावेळी जर एखादे खराब झालेले पान दिसले तर ते लगेच काढून टाकायचे. 18. कढीलिंबाची पानं काढून ती एखाद्या एअरटाईट डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवल्यास खूप दिवस चांगली राहतात. कढीलिंब घेण्यासाठी जेव्हा जेव्हा डबा उघडू तेव्हा जर काही पानं खराब झाली असतील तर ती पाने काढून टाकायची. 19. कढीपत्ता पेंडी स्वच्छ धुवून हँगरला टांगावी. हवेतील तापमानाप्रमाणे 2 ते 3 दिवसात तो वाळतो. मग त्याची पूड मिक्सरमध्ये करून घ्यावी. ही पूड मस्त टिकून राहते. ही पदार्थांना हिरवागार रंग आणते. कढीपत्ता लोक पदार्थातून काढून फेकून देतात, त्या मानाने हे फायबर तंतुयुक्त पूड पोटात जाते. 20. ही पूड आपण फ्रीजऐवजी मसाल्याच्या डब्यातही ठेवू शकतो. या पुडीपासून पराठेही बनवता येतात. त्याचबरोबर आपण अशाही प्रकारची पूड करू शकतो. कढीपत्ता धुवून पाने फडक्यावर किंवा पेपरवर पसरावी. पाने थोडी कोरडी झाली की कढईत तेलात तळावी. निथळून त्याची पूड करून पदार्थात वापरावी. ही पूड सुद्धा चांगली टिकते. 21. हिरवी मिरची, कोथिंबीर, निवडलेली भाजी नुसती फ्रीजमध्ये ठेवली तर काळी पडते व सडते. ती एका वर्तमान पेपरमध्ये गुंडाळून डब्यात ठेवली तर जास्ती टिकते. 22. नारळ फोडला की करवंटीपासून वेगळा करणे हे नाजूक कमी ताकदीच्या लोकांना अवघड वाटते. करवंटी फ्रीजमध्ये ठेवली की 1-2 दिवसात नारळाची वाटी करवंटीपासून निघून येते. 23. पोळ्या लाटताना पीठ लाटण्यावर चिटकत असेल तर लाटणे फ्रीजमध्ये गार करून घ्यावे. 24. घशात मासे खाताना काटा अडकल्यास किंवा लागल्यास 1-2 केळी खावीत. 25. काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंग टाका.
26. घरात मोरपीस टांगल्याने घरात पाली येत नाहीत. 27. मध्यम आचेवर दूध तापवताना त्यात एक चमचा बुडवून ठेवल्याने दूध पातेल्याला चिकटत नाही. 28. दूध उकळत आल्यावर त्यात अर्धा चमचा सोडियम बायकार्बोनेट घातल्याने दूध नासत नाही. 29. मिक्सरवर कोणतेही काम करण्यापूर्वी त्यात मीठ टाकून तो फिरवावा. असं महिनाभर केल्याने मिक्सर भांड्याच्या पातीची धार कायम राहते. 30. रात्री झोपताना एका कपात पाणी घेऊन त्यात कापराच्या गोळ्या टाकून त्या बेडपाशी ठेवाव्यात, त्या उग्र वासाने मच्छर येत नाही. 31. नूडल्स उकळल्यावर त्यातलं गरम पाणी काढून टाकावं. नंतर त्यात थंड पाणी घालावं, यामुळे प्रत्येक नूडल वेगळं होईल. 32. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येऊ नये म्हणून कांदा कापण्यापूर्वी कांद्याचे 2 भाग करावेत आणि थंड पाण्यात 15 मिनिटं ठेवावेत. 33. कांदे दीर्घकाळासाठी ताजे ठेवायचे असतील तर प्रत्येक कांदा स्वतंत्रपणे वर्तमानपत्रात गुंडाळून एखाद्या अंधाऱ्या जागी ठेवावा. 34. भांड्याच्या तळाशी चिकटलेल्या दुधाचा राब काढण्यासाठी पातेल्यात पाणी टाकून थोडं गरम करावं, म्हणजे ते चटकन साफ होईल. 35. ओव्हनमधील कोणत्याही पदार्थाची स्थिती बघण्यासाठी सतत ओव्हनचा दरवाजा उघड बंद करू नये, कारण दरवाजा उघडल्याने 25 डिग्री तापमान बाहेर पडतं. 36. पनीर दीर्घकाळ ताजं ठेवायचं असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी ब्लॉटिंग पेपरमध्ये गुंडाळून नंतर फ्रीजमध्ये ठेवावं. 37. सोडियम बायकार्बोनेट आणि पाणी यांची पेस्ट तयार करून ती ओव्हनमधील भिंतीला लावावी. त्यानंतर अर्धा तास ओव्हन कमी तापमानावर सुरू ठेवावं. चिकट, सुकलेले अन्नपदार्थ चटकन निघतात. 38. छोटे छोटे कपडे फारच मळलेले असतील तर साबण, सोडा घालून प्रेशर कुकरमधून शिट्टी करून काढावेत. भट्टी केल्यासारखे घराच्या घरी स्वच्छ होतात. 39. गॅसची शेगडी धुताना दोन्ही बर्नरवर स्टीलच्या वाट्या पालथ्या घालाव्यात. बर्नरच्या छिद्रातून पाणी, कचरा, साबण आत शिरणार नाही व गंज चढणार नाही. 40. घरात छान फ्रेश सुगंध दरवळावा असे वाटत असेल तर एका भांड्यात पाणी उकळत ठेवून त्यात संत्र्याच्या साली टाकाव्यात. श्रोते हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.